मुंबईत दादरमध्ये सुद्धा पाणी साचायला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळत आहे. दादरची टीटी सर्कलची ही दृश्य आहेत. पावसातनं मार्ग काढताना प्रवाशांना अनेक अडचणी येत आहेत. मोठ्या प्रमाणावर पाणी साचलेलं आहे. दादरमधली ही दृश्य आहेत. दादरमध्ये गुडघ्याच्याही वर पाणी साचलंय आणि याच पाण्यातून वाहनं सुद्धा वाहतूक करतायत. प्रवाशांना तर पायी यातून चालत जावं लागतंय. आपण दृश्य पाहू शकतोय मुंबईच्या टीटी सर्कलमधली आहे. अत्यंत मध्यवर्ती असा भाग आहे. कार्यालयात जातानाची कसरत कामगारांची पाहायला मिळते. सलग सुट्टी संपल्यानंतरचा हा पहिला कामाचा दिवस आहे आणि अशा वेळी पावसामुळं अनेक कर्मचाऱ्यांची कार्यालयात पोहोचताना अडचण दिसून येते. पाहू शकतोय दादरमधले दृश्य आहेत. दादरचा मध्यवर्ती भाग आहे. टीटी सर्कल जवळची हे दृश्य आहेत. दादर परिसरामध्ये पाणी साचलंय तर जोरदार पावसाचा प्रवास प्रवाशांना सुद्धा आता फटका बसल्याचं कळतंय. हिंदू कॉलनी स्टेशन जवळची जलमय झाल्याचं पाहायला मिळतंय. मुंबईमधली आत्ताची दृश्य आहेत. दादर स्थानकाजवळचे हे दृश्य आहेत. हिंदू कॉलनी आणि टीटी सर्कल या दरम्यानचा जो भाग आहे, ज्या ठिकाणी बस स्टॉप्स आहेत आणि मुख्य महामार्ग आहे त्या ठिकाणची हे दृश्य आहेत. हा मार्ग पाण्याखाली गेलेला आहे आणि याच महामार्गावरून वाहनांना वाहतूक करावी लागते आणि त्याच्यामुळे काही प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. कर्मचाऱ्यांना या वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. तर पादचारी प्रवासी सुद्धा याच गुडघ्यापेक्षाही जास्त पाण्यातून प्रवास करताना दिसत आहेत. अनेक नद्या आणि गट गटारं जी आहेत ती रस्त्यावर आलेली आहेत. अशा प्रमाणात खराब पाण्यामधनं हे प्रवासी प्रवास करतायत. हिंदू कॉलनी जलमय झालेली आहे. दादरमधली ही दृश्य आहेत. मुंबईच्या हृदयातली ही दृश्य आहेत. दादरमधली आपण आत्ताची दृश्य पाहतोय. सलग तीन दिवस पाऊस पडतोय आणि रात्रीपासून या पावसानं उसंत घेतलेली नाहीये. मुंबईमध्ये रात्रीपासूनच पाऊस सुरू झाला आणि आता भरतीची वेळ आल्यानंतर मुंबईत पाणी भरायला सुरुवात झालेली आहे. आता हे भरतीचे तीन ते चार तास असंच पाणी या ठिकाणी राहणार आहे. त्या ठिकाणी लवकरात लवकर उपाययोजना करावी अशी मागणी स्थानिक लोक करतायत. तर आता कर्मचाऱ्यांची कामाला जायची वेळ आहे. चाकरमानी या काळात ऑफिसेसला पोहोचण्याच्या घाईमध्ये असतात आणि याच वेळात ही ही हा हे सगळे मार्ग जलमय झाल्यानं आता अनेकांना वाहतूक कोंडीचा आणि अडचणींचा सामना करावा लागतोय. हिंदू कॉलनीचे दृश्य आहेत. आपण पाहू शकतोय की छत्र्या उघडलेल्या आहेत. पावसाची संततधार अजूनही सुरूच आहे. रिपरिप पाऊस पडत असला तरी सुद्धा पावसाची संततधार आहे आणि त्याच्यामुळे पाण्याला निचरा होण्यासाठी मार्ग मिळत नाहीये. दादरमधली ही दृश्य आहेत. मुंबई पुन्हा एकदा तुंबलेली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.